नमस्कार मी हमीद बागवान बहुजन क्रांती न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी आज सोलापूर आज... जिल्ह्यामध्ये सांगोला शहरामध्ये गोपालकांचा सा... मोर्चा पोलीस स्टेशनवरती शेतकरी काढत आहेत यामध्ये आदरणीय आमचे सहकारी नेते बापूसाहेब हे शेतकऱ्यांच्या खंद्याला खंदा लावून या ठिकाणी उभा राहिलेले आहेत क्रांती संघटनेचे श्वास पाटील दीपक भोसले शंभू असे अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहेत मी सगळ्या गोप पालकांना धन्यवाद देतो एकंदरीत जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितली तर आज मितीला गाई जरशी भोस्टन दुधाळ वेगवेगळ्या ज्या जाती आहेत त्या एक कोटी पंधरा लाख इतकी संख्या आहे आणि म्हैशीची संख्या आज मितीला चव्वेचाळीस लाख आहे शेळींची संख्या ही राज्यामध्ये नव्वद लाख आहे मेंढींची संख्या अठ्ठावीस लाख आहे आणि एकूण पशुधन जर आपण बघितलं तर दोन कोटी पंच्याऐंशी लाख आहे म्हणजे दोन कोटी पंच्याऐंशी लाख पशुधन या राज्यातला शेतकरी शेतमजूर गुंतेदार या ठिकाणी संभाव करत आहे शाळेमध्ये किती आहे पशु पशुधन दोन लाख आहे म्हणजे दो एक टक्का सुद्धा पशुधन हे गोशाळेमध्ये नाही जे काही पशुधन आहे ते शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे आणि म्हणून मला वाटत गोशाळेचा दर्जा हा शेतकऱ्याच्या गोट्याला दिला पाहिजे शेतकऱ्यांचा गोटा हाच गोशाळा आज जर आपण एक लक्षात बाब घ्या की देशामध्ये जो पासष्ट लाख कोटी लिटर दूध कोण तयार करत तर तो, तो, तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बाराबुल्तेदार करत आहे राज्यामध्ये अडीच कोटी लिटर दूध दोन तयार करत वर्षा, आहे तर तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बारा मुलकेदार करत आहे आणि आमची मागणी हा म्हणजे स्पष्ट आहे की वर्षानुवर्ष शेतीला जोडधंदा म्हणून शेतमजुराला जोडधंदा म्हणून तरुणांना जोडधंदा म्हणून या दूध व्यवसायाकडे बघितलं जातं आणि ही एक आमची साखळी आहे आठवड्याला जनावरांचे बाजार वेगवेगळ्या विभागामध्ये भरत असतात शेतकरी दोन गायीच्या चार गायी झाल्या त्याला काही अडचण घरामध्ये निर्माण झाली तर त्या संकरीत गायी तो बाजारला घेऊन जातो त्यातनं आलेल्या दोन पैशामध्ये तो त्याच्या बाळाचं शिक्षणाचा खर्च भाग होतो आजारपणाचा खर्च भाग होतो हे वर्षानुवर्ष झालं चाललेलं आहे आणि कसा तरी शेतकरी या गुराढोरांना आपल्या पोटाशी घरून खऱ्या अर्थानं हा प्रपंचा गाडा ओढत आहे या साखळीमध्ये काही आई खाऊ लोक स्वतःला गोरक्षक समजून पुढे आलेले आहेत अरे गाई आम्ही पाहतो बाबा चारा पाणी आजारपण सगळा खर्च आम्ही करतो आणि तुम्ही कशासाठी आम्हाला रक्षक म्हणून आमच्या बांधावरती येऊन बसलेला आहात तर हे रक्षक नाही तर हे भक्षक आहेत हे शेतकऱ्याचा गोटा लुटायला यायला लागलेले ला आहेत ला अरे देशी गाय ही आमची गोमाता आहे कुठंही माझा चॅलेंज आहे या गोरक्षकांना एक ही शेतकरी आपल्या देशी गायला किल्लार गायला बाजारावरती कधीही विकायला आणत नाही हे आजच नाही वर्षानुवर्ष आमच्या घरात देशी गायला पाडी झाली तर आम्ही पाहुण्याला पाळायला देतो मित्राला पाळायला देतो अरे ही आमची संस्कृती आहे परंतु आता तुम्ही दुधाळ गाई सुद्धा आडवायला लागलेला आहे आठवड्याचा बाजार ज्या विभागामध्ये असतो त्या विभागामध्ये हे गोभक्षक रात्रभर गाड्या घेऊन रस्त्याच्या कडला टोल नाक्यावर एखादा शिकारी कसा शिकारीला निघावा असे बसलेले असतात मग गाडी अडवायची पंक्चर करायची पैसे दिलं तर सोडायची नाही दिलं तर ती गाडी पोलीस स्टेशनला न्यायची मग पोलिसांचं पैसे यांचं पैसे नाही म्हटलं तर ती पुन्हा काही गोशाळेत त्याच्या मग शेतकऱ्यानं कोर्टात जायचं तोपर्यंत गोशाळावाला त्या गाई विकून टाकतो या म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं तथाकथित काही गोशाळा त्या आमच्या जनावरांचा कैदखाना झालेला आहे तुरुंग झालेला आहे आणि म्हणून याच्या विरोधामध्ये गावागावातला शेतकरी आता आक्रमक झालेला आहे अरे आमच्याकडं म्हातारी झालेले जनावर भाकड जनावर गाईला दरशी गाईला झालेला फोन मशीला झालेला रेडा अरे ताऊन मराय लागलाय प्रदूषण वाढायला लागलय गावाच्या बाहेरची जनावर फेकून द्यायला लागलोय अरे ह्याचा विचार कोण करणार आहे का नाही शेतकऱ्याचा विचार कोण करणार आहे का नाही त्याची साखळी तुम्ही का आता अरे जर शेतकऱ्यानं जनावर पाळली नसती तर ज्यामध्ये सुद्धा तुम्हाला दूध मिळालं नसतं मुंबईच्या पुण्याच्या फ्लॅट मध्ये पाहिले का गाई म्हशी तुम्ही तिथं शोची कुत्री पाळता आणि आम्हा शिकवता तुम्ही गाईवर मशीवर कसा प्रेम करायचं अरे कुत्र्यावर प्रेम करणार आणि गाय म्हशीवर कसं प्रेम करायचं हे शेतकऱ्याला अजिबात शिकवून ते आम्ही खपवून घेणार नाही आणि म्हणून आम्ही तुमची गो आहे ना आमची आता गो पालक उभा राहील गावागावामध्ये शेतकरी आता रस्त्यावरती उभा येऊन याला या विरोध करेल अरे दुधाचा आमचा भरलेला गोटा तुम्ही हिसकटायला लागला तुम्ही लुटायला लागला आता शेतकरी हे कदापि चालू देणार नाही म्हणून आज आम्ही ठरवलं काय मागणी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार काय मागणी काय मागणी मागणी काय आहे मागणी आमची मागणी स्पष्ट आहे की दरशी गाई ह्या आठवडा बाजारला शेतकरी विकत असतो मग त्या बाकड असतील दुधाच्या असतील तुम्ही तिथं आडवं येऊ नका गो रक्षकांनी स्वतः दहावीस दहावीस गायी फाळाव्या श्यान घाण काढावं अरे आमच्या मायमऊलीचं श्याणघाण काढताना मोठं झडली ती गाडी आणू तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नये आणि जर कोण पडला तर आम्ही शेतकरी आता शांत बसणार नाही एक तर आमची शेती मोठ्याची आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दुधाळ गाय म्हणजे आम्हाला विकू दिना झालं तुम्ही आम्हाला आम्ही देशी गायच्या विरोधात नाही आहे ते काय पसरतात देशी गायला कत्तलखान्यामध्ये पाठवायला हे पाठिंबा देत आहेत अरे देशी गाय आम्ही सांभाळतो म्हणून खिल्लारी जातीच्या बैलगाड्याची शर्यत या महाराष्ट्रामध्ये ती सुरू राहिली ना ती शेतकऱ्यामुळे सुरू राहिली आम्ही मागणी केली खिल्लारी बैलांना धावण्यासाठी परवानगी मिळाली पाहिजे अरे काही आमच्या गोट्यात आणि हे कोण निघाले चोर आम्हाला तिथं जाब विचारायला आणि म्हणून आमची मागणी आहे देशी गायला आम्ही गोमाता मानतो जरशी गाय कोस्टन गाय भाकड गाय मस रेडा जरशी गायचा बैल या गड्यांना सांगतो अवताला चालत नाही तो धापा मारतो तुमच्या घर तो नाही चालत आणि म्हणून यांना आम्हाने बाजारला घेऊन जाऊन दे आणि हे जर नको असेल तर माझं सरकारकडे जोडून मागणं आहे की आठवडे बाजार जनावरांचे राज्यातले बंदच करून टाका हे संपूर्ण चालवायचे कशासाठी म्हणजे आम्ही हप्ता द्यायचा गोरक्षक आम्ही हप्ता द्याचा पोलीस त्याचा तोटा काय झाला शेतकऱ्यांचा आज गाईच मैशीचं बाजारभाव पडले एक लाखाची गाय आमची आता सत्तर हजारानं जायला लागली तो व्यापारी बोलायला लागला दहा हजार पाच हजार पंधरा हजार द्यावा लागतो या त्यामुळं शेतकऱ्याला मोठा याचा फटका बसायला लागला शेतकऱ्याचं अर्थशास्त्र बिघडलंय अरे बाबा न बघा मी त्या गोरक्षकांडला सांगतो अरे तुम्ही या ना आमच्याकडे सालानं गडी म्हणून शान काढायला आम्ही बी गडी उडकतो या गयांचं शान काढायला मसरांचं शान काढायला धारा काढायला आम्ही बिहारमधनं माणसं आणायला लागलो या गयांचं म्हैशी सांभाळायला या ना तुम्हाला वळू बैलांना महिन्याला पगार बी देतो रात्रभर बसता का फुकटचा mm -hmm. आणायला अजिबात हे आता चालू देणार नाही आणि या खंडी गोळा करायला लागले माझ्या भागामध्ये तलवार छातीला लावून चाकू गोट्याला लावून शेतकऱ्याकडनं तीन लाख रुपये घेतला याचा पुरावा माझ्याकडे दुसरा पुराव, पुराव नाही तर वीज जण तरी पार केले दोन दिवसापूर्वी अरे अजून काय पाहिजे तुम्हाला आणि यांच्यात गोशाळा ठरलेल्या आहेत कुठल्या गोशाळेमध्ये गो ते जनावर नेऊन सोडायचे म्हणजे हे गोशाळा तुम्ही काय करून ठरवायला लागला का ला रे या सगळ्या गोशाळावाल्यांना मी माझं आव्हान आहे तुमच्या दुधावर महाराष्ट्र नाही पोचलेला तुमचं दूध महाराष्ट्र पेच नाही शेतकऱ्यांचा दूध पितूया तुम्हाला लयच गोशाळा चालवायच्या तर गावागावात आमच्या गाई आहे या रोज सकाळी शान घाण काढायला हा या तिथं हा कशाला तुम्ही करायला लागलाय या ना आमच्या गावात लय सेवा करायची आहे यांची तर मी देतो तुम्हाला गोठ वाटून भाऊ भाऊ गो गोवंश हत्या कायदाच हा मुळात चुकीचा झालाय असं म्हणायचं का निश्चित माझ एक मत आहे कायदा हा कोणताही असू दे पण एखादा कायदा आमच्या जगण्याच्या आड येत असेल तो आमचं जीवन मरण ठरत असेल तर तो कायदा जनतेसाठी नसतो आणि म्हणून जनता तो, तो कायदा पाळत नसते जर आमच्या जगण्याच्या आड एखादा कायदा येत असेल तर तो कायदा आमच्यासाठी नाही ज्याच्या ज्यांच्यासाठी त्यांनी पाळावा आम्ही पाळणार झाला पाहिजे पाळणारच नाही तुम्ही काय बी कायदे करा आम्ही पाळणारच नाही एकीकडे दोन राज ठाकरे एकत्र यासाठी चर्चा सुरू असताना मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरे नवीन नवीन मित्र पक्ष येत मला वाटतं विरोधी पक्षाला कोणी एक व्हावं दोन व्हावं शेतकऱ्याच्या प्रश्नावर इने बोलावं काय खुर्चीच्या प्रश्नावर जर कोण बोलत असेल आपण